सातारा देवराई बेकायदा इमारतींवर हातोडा पडणार असल्याचे संकेत मनपा आयुक्त डॉक्टर प्रकाश महाजन यांनी दिले आहेत.
सातारा देवराई नगर परिषद महानगरपालिकेत समाविष्ट झाली असली तरी येथील विकास कामे मात्र सिडकोने तयार केलेल्या विकास आराखड्याप्रमाणेच होणार आहे. या परिसरात अनेक बेकायदा इमारती उभ्या आहेत. काहींनी नियमापेक्षा अधिकचे तर काहींनी पूर्ण इमारतच अनधिकृतपणे उभारली आहे. शासनाकडे पाठवण्यात आलेल्या विकास आराखड्याच्या मंजुरीनंतर या बेकायदा इमारतींवर हातोडा पडणार असल्याचे संकेत मनपा आयुक्त डॉक्टर प्रकाश महाजन यांनी दिले आहेत. सिडकोने सातारा देवराई या दोन्ही गावांसह एकूण 28 गावांचा झालर क्षेत्र विकास आराखडा अंतिम करून तो शासनाकडे मंजुरीसाठी पाठवलेला आहे. काही कालावधीतच हा आराखडा मंजूर होण्याची शक्यता आहे. या भागाचा मनपात समाविष्ट झाल्याने येथील विकास कामांचे नियोजन मनपा स्वतःच्या धोरणानुसार करणार आहे. हे तयार करताना सिडकोने तयार केलेला विकास आराखडा अंमलात आणायचा की स्वतः नवीन आराखडा तयार करून तो शासनाकडे मंजुरीसाठी पाठवायचा असा प्रश्न मनपाला पडला आहे. मात्र मनपा आयुक्तांनी सिडकोचाच विकास आराखडा अंमलात आणणार असल्याचे संकेत दिले आहेत. सिडकोने शासनाकडे मंजुरीसाठी पाठवलेल्या विकास आराखड्याला मंजुरी मिळाल्यानंतर या भागातील बेकायदा इमारतींवर कारवाई करण्यात येणार आहे.